अण्णाभाऊ साठे महामंडळ आणि महात्मा फुले महामंडळाच्या योजनाचा लाभ एकत्रपणे आदिवासी विकास विभागाच्या शबरी वित्त महामंडळाच्या माध्यमातून देण्याला आजपासून शुभारंभ करण्यात आला. मात्र आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते लाभधारकांना वाहन देऊन या योजनेचा Nandurbar येथे शुभारंभ करण्यात आला. आदिवासी विकास विभागाने शबरी वित्तीय महामंडळाच्या माध्यमातून आज पहिले वाहनाचे वाटप सुरू केले. 15 दिवस यासाठी लोकांनी अर्ज करायचे आहे आणि अर्ज केल्यानंतर 15 दिवसामध्ये लाभार्थ्याची निवड केली जाईल, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
हा रोल.
हां, येस.
शबरी वित्तीय महामंडळच्या माध्यमातून आपण केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहे NSFDCच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निधी दिला जातो आणि त्या निधीच्या माध्यमातून आपण गरजू जे आहेत त्यांना आपण या ठिकाणी वाहनं देतो, जीप गाड्या देतो, ट्रॅक्स देतो, टेम्पो देतो, रिक्षा देतो. अशा पद्धतीनं ही वाहनं आपण देत असतो आणि केंद्र सरकार आपल्याला 4% व्याजाच्या दरानं ह्या लाभार्थ्यांना या ठिकाणी हे वाहनं देत असते आणि त्याच्यामध्ये शबरी वित्तीय महामंडळ 2% त्याच्यामध्ये सर्व्हिस चार्जेस घेतं. अशा पद्धतीने 6% व्याजाच्या दरानं या ठिकाणी आपण या गाड्या देतो. त्याचबरोबर वेगवेगळे व्यवसाय करण्यासाठी आपण या ठिकाणी निधी देतो. आपण या वर्षापासून राज्य शासनाच्या योजना आपण त्या ठिकाणी तयार केल्या आहेत. केंद्र शासनाची जी योजना आहे NSFDC त्याच धर्तीवर व त्याचबरोबर जे महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे किंवा त्याचबरोबर अण्णासाहेब वित्तीय महामंडळ आहे, यांच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना आपण आदिवासी विकास विभागाच्या या शबरी वित्तीय महामंडळाच्या कार्यक्रमात आपण लागू केले आहे. त्यामुळे आज पहिल्याच दिवशी आपण जे NSFDच्या धर्तीवर आणि इतर महाराष्ट्रातले सामाजिक महामंडळ आहे, वित्तीय महामंडळ आहे, त्या महामंडळाच्या सर्व योजना आजपासून आपण लागू केल्या आहेत. आज जाहिराती या आमच्या शबरी वित्तीय महामंडळाची आली आहे. 15 दिवस याच्यासाठी लोकांनी अर्ज करायचे आहे आणि 15 तारखेच्या नंतर आपण पुढील 15 दिवसामध्ये लाभार्थ्यांची निवड करून त्यांना आपण हे सर्व लाभ आपण या ठिकाणी देणार आहोत. हे करत असताना दुसरी योजना आपण त्याच्याबरोबर लागू केली. वेगवेगळे फार्मर प्रोड्युसिंग कंपनीज आहेत, वेगवेगळे सोसायट्याज आहेत, वेगवेगळे बचत गट आहेत. त्या बचत गटांसाठी सुद्धा आपण maharashtra राज्यामध्ये हे नवीन योजना लागू केली आहे. त्याच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योजक असतील त्यांना आपण लहान लहान व्यवसाय सुरू करायला आपण त्यांना मदत करणार आहोत. तर अशा पद्धतीनं या दोन योजना आपण महाराष्ट्रामध्ये आजपासून लागू केले आहेत आणि याचा फायदा निश्चितपणानं आदिवासींच्या विकासासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आणि मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी याची मदत होईल याचा मला विश्वास आहे. तर अशा पद्धतीनं या आदिवासी बांधवांसाठी जे जे काही आपल्याला चांगलं करता येईल, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यांना मदत करता येईल, त्या पद्धतीची मदत आम्ही या शबरी वित्तीय महामंडळाच्या माध्यमातून करतो आहोत.
अण्णा, मोबाईल येतोय तुमचा.
त्यामुळे मला सर्वांना विनंती करायची आहे की ह्या जे योजना आहे, ज्याला ज्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याने सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
अण्णा, थोडा मागं घ्या ना. मोबाईल येतोय सर. धन्यवाद.
आणि आपण सर्व माध्यमांना माझी विनंती राहील की आपण ह्या आमच्या शबरी वित्तीय महामंडळाच्या योजना आहे त्या लोकांपर्यंत निश्चितपणे पोचवा, जेणेकरून त्या तळागाळातील माणसाला निश्चितपणाने त्याचा लाभ घेऊन त्याला मुख्य प्रवाहामध्ये जीवन जगता येईल, यासाठी आपलं सहकार्य करावं एवढीच आपल्या सर्वांना माझी विनंती आहे.